Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
हॅलो.
हॅलो पवार साहेब, नमस्कार.
नमस्कार.
Maharashtra Kranti न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
ओके.
आपण जर बघितलं तर कळवण-सुरगाणा मतदारसंघामध्ये आणि खास करून कळवण प्रकल्पामध्ये 15 जून पासून तर आतापर्यंत साधारणतः 1.5 महिना सुरू झालेला आहे शाळा सुरू होऊन.
हो.
अद्यापही शिक्षकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या अपूर्ततेमुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, अशा जनभावना, असा संताप व्यक्त झालेला होता आणि त्याच अनुषंगाने काल कळवण प्रकल्प कार्यालयामध्ये मोठं आंदोलन आपल्याला पाहायला मिळालं. त्या अनुषंगाने आमदार नितीन पवार यांनी विद्यार्थ्यांना, पालकांना आवाहन केलं होतं का शाळा बंद करा. त्या अनुषंगाने आज सुरगाण्यातल्या काही शाळा बंद केलेल्या आहेत, त्याबाबत काय माहिती द्याल?
सुरगाण्यात आज आम्ही सुरगाण्याचे तहसीलदार त्यांना सर्वप्रथम निवेदन दिलं.
हा
त्याच्यानंतर पोलीस सुरगाण्याचे पोलीस प्रमुख, पोलीस निरीक्षक त्यांना निवेदन दिलं.
हा हा
त्याच्यानंतर आम्ही कुंटवीर, डोलारे, त्याच्यानंतर बुबळी, बोरपाडा आणि मानी ह्या शाळा आज आम्ही पहिले सर्वप्रथम बंद केल्या.
हा हा
तिथं लक्षात असं आलं, आम्ही बाकी इतर शाळांमध्ये नाही पण परंतु बुबळी आणि मानीच्या शाळेमध्ये, मानी म्हणजे मानी आणि बोरपाडा एकत्र शाळा आहे.
हा हा
तिथं बुबळीच्या ज्या शाळेमध्ये नाही का अक्षरशः सर्व बिल्डिंग गळते, धबधब गळते, म्हणजे अक्षरशः तिथं जनावर सुद्धा उभे राहणार नाही अशी परिस्थिती तिथं आहे.
हा
पूर्ण ते ओलं, पूर्ण खाली ओलं, त्याच्यात ते विद्यार्थी सगळे बसलेले.
हा
तिथे अक्षरशः साफसफाई सुद्धा नव्हती.
हा
म्हणजे ते कोपऱ्यात वर्ग भरेल होता, त्या कोपऱ्यांमध्ये शिक्षक तर नव्हतेच, काही वर्गांमध्ये शिक्षक नव्हते, खालच्या वर्गांमध्ये होते.
हा
वरती जेव्हा आम्ही बिल्डिंग मध्ये गेलो तेव्हा कोपऱ्यात अक्षरशः घाण होती.
हा
आम्ही गेल्याच्या नंतर पायऱ्यांवर सुद्धा तशीच घाण, जशी गोळा करून ठेवली होती ना तशी तशीच घाण होती.
हा हा
आणि म्हणजे एकदम म्हणजे अवघड विचित्र परिस्थिती आहे. म्हणजे शिक्षक नाही ही गोष्ट, हा दुसरा मुद्दा झाला, परंतु तिथं कर्मचारी, इतर कर्मचारी नसल्यामुळे तिथं साफसफाई सुद्धा नाही.
हा
हा, आणि त्याच्यानंतर आम्ही मानी बोरपाडा या शाळेवर गेलो.
हा
तिथे देखील अशीच परिस्थिती होती. तिथं अक्षरशः आम्ही त्या स्वयंपाकगृहामध्ये गेलो तर तिथं जे काही भाजीपाला त्या तिथले जे कर्मचारी होते दोघे तिघे, तर तिथं अक्षरशः सडका भाजीपाला, म्हणजे जनावर सुद्धा खाणार नाही असा भाजीपाला त्या चिरत होत्या.
हा हा.
त्याच्यानंतर एवढी म्हणजे एवढी वाईट परिस्थिती मी पहिल्यांदा उभ्या आयुष्यात पहिल्यांदा असे पाहिलं.
आणि त्या ठिकाणी पालक वर्ग आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना घेण्यासाठी आला होता का? पालक उपस्थित होता का?
आम्ही काय केलं तर सर्वप्रथम सगळ्यांना सांगितलं का जे पालक, जे जे सोबत पालक होते त्यांच्या ताब्यात मुलं देते.
हा
पाऊस, अति पाऊस चालू होता, पावसाचं पण प्रमाण आहे, त्याच्यामुळे आम्ही काही दुसरी अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही तिथल्या जे जे पालक होते त्यांच्या ताब्यात काही मुलं दिले.
हा हा
जसे जसे पालक येतील तसे तसे घेऊन जातील, कारण त्या शाळेमध्ये म्हणजे शिक्षण हा विषयच नाही.
हा हा हा
दुसरी गोष्ट, तिथं एवढे म्हणजे अक्षरशः तुम्ही फोटो पाहिले असतील, तिथं अर्धे रूम खाली आहेत.
हा
त्याचं कारण असं आम्ही तिथे विचारलं तर ते म्हणे अर्धे मुलं का नाही, तर तिथं आजारी मुलं आहेत.
हा
म्हणजे एवढे भयान जो चिपचिप ओला जे आहे ना सगळीकडे, त्याच्याने लोकांना विद्यार्थ्यांना आजाराचं प्रमाण सुद्धा वाढलंय.
हा हा
म्हणजे बरेचसे विद्यार्थी त्याच्यातून एक लक्षात आलं की आजारी सुद्धा खूप विद्यार्थी आहेत.
तुम्ही या संदर्भात सांगितलं का मुलांकडे लक्ष दिले जात नाही, भाजीपाला सडका आहे, आरोग्याचा विषय आहे, मुख्याध्यापकांना भेटून तिथं या सेवा पुरवल्या जात नाही का, याबाबत विचारणा केली का पालकांनी?
काय झालं, आम्ही मुख्याध्यापकांना विचारलं तर आमच्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे आम्ही त्याच्यावर आमचं नाविलाज आहे.
हा हा
साफसफाई करायला कर्मचारी नाही, विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक नाही.
हा हा
त्याच्यानंतर असं म्हटलं मग आता हे बाकी हे जाऊन द्या, पण आरोग्याच्या प्रश्नाकडे तर लक्ष दिलं पाहिजे ना तुम्ही.
हा
किमान तिथलं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथे जाऊन हे जे जे मुलं आजारी पडले तिथे ते घेऊ शकता ना.
हा
सगळेच मुलं आजारी पडल्यावर काय काय करणार म्हणे, म्हणून बरेचसे मुलं त्यांनी घरी पण सोडून दिलेत.
हा हा.
म्हणजे ते पण आम्ही एक तो पण विषय अवघड म्हणजे अत्यंत वाईट विषय तो आहे.
पवार साहेब, आपण जर बघितलं तर आता तुम्ही बुबळी आणि मानी अशा 2-3 शाळांचा उल्लेख केला. सुरगाणा तालुक्यात आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आश्रमशाळा आहे. पालकांचा रोष काय व्यक्त होताना तुम्ही बघत आहात आणि तुमच्याकडून उद्या कुठल्या शाळा बंद केल्या जातील किंवा त्या ठिकाणी व्हिजिट दिली जाईल का?
इथे काय झालंय, स्थानिक पालकांनी किंवा जे शालेय व्यवस्थापन समितीचे काही हे आहेत त्यांनी बऱ्याच ठिकाणी म्हणजे सराड असेल, सालभुया असेल, इतर ज्या शाळा आहेत ना त्या त्या भागातल्या बंद केल्या.
हा
पण आज ज्या काही शाळा चालू होत्या त्या आज आम्ही बंद केल्या.
हा
बाकी अजून कुठे जर लक्षात आलं, कुठे लक्षात आलं तर ते आम्ही त्या पण देखील बंद करू. म्हणजे जोपर्यंत शिक्षक देणार नाही तोपर्यंत या शाळा आम्ही चालू देणार नाही.
हा हम्म
उगाच काय तिथे जाऊन बसतात पोरं, उगाच आरोग्याचा प्रश्न ह्याच्याकडे असं.
हा हा हा. आता कालचं जे आपण आंदोलन बघितलं, कळवणचं मोठं आंदोलन झालं आणि आमदार नितीन पवार यांनी देखील प्रशासनाला इशारा दिला आहे का येत्या 15 ऑगस्ट पर्यंत पदभरती करा, अन्यथा आम्ही एकही शाळा चालू देणार नाही. आणि त्या ठिकाणी आपण बघितलं तर मोठा रोष त्यांचा अधिकाऱ्यांवर व्यक्त झाला होता. त्याबाबत आपल्याला काय वाटतं?
हे पहा, कुठलाही लोकप्रतिनिधी असेल तर हे जे खरी ज्यांनी खऱ्या अर्थाने ग्राउंड लेवलची परिस्थिती पाहिली तो लोकप्रतिनिधी म्हणजे हे फक्त बोलले ते कृती केली नाही.
हा हा हा
अक्षरशः जर खरंच ग्राउंड लेवलची जर परिस्थिती पाहिली ना तर हे नुसतं बोलून नाही तर ते करून कृतीत दाखवायला पाहिजे. म्हणजे एवढी भयान परिस्थिती आहे, अशी परिस्थिती कुठंच नसेल.
हं,
म्हणजे आदिवासी विकास विभागात जी परिस्थिती आहे अशी परिस्थिती कुठेच नाही.
हं, हं,
मला वाटत आहे आमदारांनी जे काही शब्द वापरले ते मला वाटत योग्यच आहे आणि म्हणजे खरी ग्राउंड लेवलची परिस्थिती आहे.
हा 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 हा
खरंच म्हणजे असा लोकप्रतिनिधी पाहिजे अधिकाऱ्यांना जोपर्यंत ठणकावून सांगत नाही तोपर्यंत अधिकारी सुद्धा ठिकाणावर येणार नाही असं मला वाटतंय.
हा. परंतु काही ठिकाणी आपण जर बघितलं तर त्यांनी जे अपशब्द वापरले अधिकाऱ्यांबाबत तर त्यांच्यावर रोष देखील व्यक्त होतो आहे.
काय झालं, आम्ही स्वतः त्या आंदोलनात होतो.
हा
आमदार नितीन भाऊ पवार, त्यांच्या पत्नी जयश्रीताई पवार आणि इतर कार्यकर्ते होते. तिथे अक्षरशः 2 ओळीचं पत्र टाईप करायला 2-2.5 तास त्यांनी लावले. जेव्हा आम्ही वरती गेलो, ताईंसोबत मी पण होतो, तर आम्ही जेव्हा वरती गेलो तेव्हा अधिकारी मस्त जेवून ताणत होते खुर्चीवर. मग हे प्रत्यक्ष पाहिल्यावर तर कोणाला बी राग अनावर होईलच ना. हा, असं.
ठीक आहे राजू भाऊ, आपला बहु
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.